छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, सन्माननीय राजजी ठाकरे साहेब, सन्माननीय शरदचंद्रजी पवार यांनाही मानाचा मुजरा. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा या ठिकाणी आपण आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याप्रसंगी उपस्थित आमचे सहकारी मित्र, मार्गदर्शक नवीन भाऊ आचार्य, रवींद्रजी शेलार, आमच्या नीलमताई, वत्सलाताई, अमिता कोरेगावकर, माझा सहकारी विशाल आणि विजय. खरं तर या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही सगळेच जण साक्षीदार आहात की गेले दहा दिवस जोपर्यंत आपण उमेदवारी अर्ज भरत होतो तोपर्यंत आपल्याला सगळेच उमेदवार आपल्या डोळ्यासमोर दिसत होते आणि रवींद्रजींनी सांगितल्याप्रमाणे एकाच माणसाकडे आम्ही सगळेच जण फॉर्म भरायला लाईनीत उभे होतो. कोणाला उमेदवारी मिळेल हे कोणालाच माहिती नव्हतं, पण सगळ्यांची तयारी ही चोख होती. सगळे उमेदवार हे एकापेक्षा एक वरचढ होते. यापाठी आमचे सगळेच मान्यवर बसलेले आहेत, त्या मान्यवरांचं पण मी मनापासून इथे स्वागत करतो यांच्याबरोबर. आणि तुम्ही पण समोर बसलेले सर्व श्रेष्ठ ज्येष्ठ मान्यवर आहात. खरं तर तुम्ही या सगळ्या पक्षाचे तुम्ही ब्रँड अँबॅसेडर आहात. ब्रँड अँबॅसेडर बोलायचं कारण काय माहिती का, आपण निवडणुका आता मी गेले तीस वर्ष जवळ जसं ताईंनी सांगितलं, मी प्रत्येक निवडणुका बघतोय. या प्रत्येक निवडणुकीत जी ताकद आपण लावतो ती ग्राउंड लेवलपासून वरती येते. ग्राउंड लेवलची जी ताकद आहे आणि जी ऊर्जा आहे, जो स्पार्क आहे, तो जर खालून लागला तर एखादा उंचावर आहे तो खाली कसा येतो ते गेल्या इलेक्शनला तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे.
त्यामुळे तो स्पार्क तुमच्यात दिसतोय आणि तो मला माहिती आहे की येत्या पंधरा तारखेला तो स्पार्क एवढा जबरदस्त लागणार आहे की समोरच्यांचं पण तुम्ही डाऊन करणार आहे. एवढी ताकद ही सर्व शिवसैनिक, मनसैनिक आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. पण ती ताकद वरती आणण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल, कारण ह्याचसाठी आपण हा मनोमिलनाचा मेळावा, जसं उद्धव साहेब राजसाहेब एकत्र आले आणि त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात एक क्रांती घडवायचा प्रयत्न केला आहे, तीच क्रांती आपल्या या प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस म्हणून आपल्याला घडवायची आहे. कारण हा ऐतिहासिक क्षण आहे. हे दोन्ही भावंड एकत्र येऊन महाराष्ट्राचं भलं करण्यासाठी समोरचे जे दिल्लीवरनं आलेले आहेत त्यांना एवढं अंगावर घेत आहेत, तर तुम तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्त्यांचं काय आहे? त्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार पण आहोत आणि ह्याच्यात आपण सहभागी पण आहोत. भविष्यात जसं शेलारांनी सांगितलं, आपली मुलं विचारतील की तुम्ही काय कमवलं, तर आम्ही निष्ठेने काम केलं आणि ह्या प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस वर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा भगवा झेंडा फडकवलाय आणि तो इकडून आपण फडकवून दाखवणार आणि दोन्ही भावंडांना आपण ते एक गिफ्ट म्हणून त्यांना एक आपण उपहार म्हणून देणार आहोत आणि हे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने होणार आहे. या प्रभागात आपण काही भाग गव्हर्नमेंटचा आहे, गावठाण आहेत, सोसायटी आहेत, या सगळ्या परिस्थितीतनं आपण आजच आम्हाला सन्माननीय अमित साहेबांनी आणि आदित्य साहेबांनी एक सर्व उमेदवारांना सेनाभवनला बोलवलेलं आणि त्यांनी एक सोळा त्यांनी येणाऱ्या वचननाम्यामध्ये काही गोष्टी समाविष्ट करण्यासाठी त्यांनी आमच्यासमोर त्या गोष्टी मांडल्या आणि त्यांनी त्या विचारल्या की ह्या सोळा गोष्टी तुम्हाला पटतात का, जर पटत असतील तर आपण आपल्या वचननाम्यामध्ये त्या आपण टाकू. त्याच गोष्टी आम्ही विजय असो किंवा विशाल असो, आम्ही काल ऑफिसमध्ये बसून चर्चा करत होतो आणि आपला एक वचननामा तयार करत होतो. त्याच वचननाम्यामधले जसं सर्वसामान्यांच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी त्यांच्या मनात होत्या आणि त्याच गोष्टी आता त्या सोळा गोष्टी त्यांनी त्या वचननाम्यामध्ये घेत आहेत. जसं आहे रस्ते आहे, गार्डन आहेत, पाण्याचा विषय आहे, शौचालय आहे, स्मशानभूमी आहे, या सगळ्याच गोष्टी त्यांनी त्याच्यात सामावून घेतलेल्या आहेत. त्यामुळे या सर्वसामान्यांची जाण असलेली लोक ही आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या त्यांचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी तुम्हा आम्हाला एकत्र येऊन ताकदीने लढायचं आहे. उमेदवारी कोणाला मिळाली ह्याचा ही बाजूला राहू द्या, माझ्याबरोबर विजय विजय असल्यामुळे विजय होणारच आहे. त्याचबरोबर विशाल आहे, विशाल म्हणजे मोठं, विजय मोठा होणार आहे, विजयाबरोबर विशाल विजय होणार आहे. त्यामुळे हे दोन्ही माझ्याबरोबर आहेत. त्याचबरोबर पवन आहे, पवन कुठे?
पवन पवार आहे, म्हणजे पवन म्हणजे वारा, वाऱ्यासारखं सगळ्यांना उडवून नेणार आहे. हे सगळी ताकद प्रसाद पण आहे आणि शेवटी सोळा तारखेला तो प्रसाद आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे ही जी ताकद आहे ही ताकद कोणाच्याही नशिबात नाही, माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याच्या नशिबात आलेली आहे. मी यांचं सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो की ही सगळी ताकद मला मिळालेली आहे, तुम्हाला मिळालेली आहे. आपण सगळेजण या ताकदीने पुढे जाऊया आणि या प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस वर आपण भगवा झेंडा फडकवूया. गेली, जसं विजयनी सांगितलं, गेली नऊ वर्ष या विभागात कोणाचं कोणाकडे ताळमेळ नाही, कोणती कामं चालली आहेत, कोण करतोय, कुठचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यावरचा कोण अधिकारी आहे, प्रत्येकाला विचारलं तर तो एकमेकांकडे बोटं दाखवतो. कामामध्ये निकृष्टता, दर्जा नाही, दर्जाहीन कामं, म्हणजे ह्या महानगरपालिकेला ह्या नऊ वर्षात लुटायचं काम या सत्ताधाऱ्यांनी यांनी हे केलं आहे. गेले तीन वर्षात त्यांनी बजेट केवढा ब्याण्णव हजार कोटीचा बजेट त्यांनी खाली आणलाय. आता किती शिल्लक राहिलेत माहिती नाही, पण उद्धव साहेबांनी भविष्य बघून ब्याण्णव हजार कोटीची ठेवी ठेवून महानगरपालिका ही आपली पूर्ण देशामध्ये एक नंबर महानगरपालिका केलेली होती आणि ह्यांनी ही महानगरपालिका रसातळाला नेण्याचं काम केलेलं आहे. त्यांना ही मुंबई विकायची आहे असाच त्यांचा डाव आहे, पण हे आपण होऊ देणार नाही. ह्या त्यांच्या ज्या मनसुबे आहेत त्याला आपण हाणून पाडू, पण त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची ताकद एकत्र येणं गरजेचं आहे. आज मला दिसतंय की तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यातील स्पार्क, ताकद दिसते आहे. आज या ठिकाणी मी घोषित करतो की आजचा हा निवडणुकीचा नारळ फुटला म्हणून मी जाहीर करतो. आज तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण आजपासून निवडणूक निवडणुकीचा प्रचार चालू केला आहे, हा मी तुम्हाला जाहीर करतो. आणि नंतर चार तारखेपासून आपण प्रचाराची फेऱ्या चालू करणार आहोत. त्या तुम्हाला मोबाईलवर तुमच्या मेसेज येतील. कृपया आपण या ठिकाणी आल्यानंतर आपले जे नंबर आहेत ते एक सगळ्यांनी नोंद करून द्यावी, जेणेकरून आमच्याकडून एक सेंट्रलाइज जी गोष्ट म्हणजे ऑफिस किंवा काय आहे त्याच्यात ती नोंद होईल आणि वेळोवेळी तुम्हाला ज्या फेऱ्या किंवा जे प्रचार असतील ते तुमच्या व्हॉट्सअपवर किंवा तुम्हाला फोनद्वारे कळवले जातील. तुमचे पदाधिकारी, आपले सगळे पदाधिकारी तुम्हाला कळवतीलच, पण त्या व्यतिरिक्त एक वेगळी यंत्रणा आपण लावून तुमच्यापर्यंत तो मेसेज पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू. काही मी ॲप्स तयार केलेले आहेत, ते ॲप्स असे आहेत की तुम्हाला त्याच्यातनं जास्ती काय गोष्ट करायची गरज नाही. तुमच्या मोबाईलमध्ये जर ॲप्स टाकला तो तुम्ही समोरच्याला एखादा फोन केला, मिस कॉल दिला, त्यांनी उचलला नाही, बोलला नाही, तरी त्या मोबाईलमधून मी त्याच्या समोरच्या मोबाईलमध्ये आपोआप जातो.
त्याला तुम्हाला सांगायची गरज नाही की निमिष भोसलेला वोट कर किंवा निमिष भोसले आहेत, उमेदवार आहेत. तो आपोआप त्या मोबाईलमध्ये त्यांच्या जातो आणि तो तो स्व-, स-, समोरून विचारेल, अरे तू मला काय पाठवलंयस? मग सांगायचं की तो माझा उमेदवार आहे, माझा उमेदवार मशाल आहे, निमिष भोसले नाही, माझे उमेदवार मशाल आहे. आणि मी उमेदवार म्हणून मी तुम्ही आहात, तुम्ही सगळेच माझ्यासाठी उमेदवार आहात. तुम्ही माझ्यासाठी नाही, तुम्ही स्वतःसाठी मत मागा, कारण तुमच्या स्वतःच्या विभागाचा जो विकास करायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला मत मागायचं आहे. आपल्याला सगळ्यांना मिळून आपल्याला हा विकास करायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. मी तुम्हा सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो. मी या प्रभागाचा जरी उमेदवार असलो तरी मी एक सर्वसामान्य तुमच्यासारखाच कार्यकर्ता आहे. मी गेले तीस वर्ष या ठिकाणी काम करत या ठिकाणी आलेलो आहे. आज मला सन्माननीय उद्धव साहेबांनी, सन्माननीय आदित्य साहेबांनी, सन्माननीय राज साहेबांनी, अमित साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला. कारण ही जेव्हा युती झाली त्यावेळेस असं चालू होतं की ही सीट मनसेला गेली, शिवसेनेला गेली, राष्ट्रवादीला गेली, कोणाला कोणाचा ताळमेळ नव्हता. पण सन्माननीय मान्यवर सगळे वरती होते, तेच आपल्याला म्हणजे प्रत्येक पक्षाला वाटतं की ही आमच्या पक्षाला मिळावी आणि इथून आम्ही लढवावं. ठीक आहे, ही स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये आपण या स्पर्धेचं स्पोर्टिव्हली घ्यायला पाहिजे. कोणी मनामध्ये कटुता, दुःख बाळगू नये आणि त्या मनात असेल तर मी कृपा करून त्यांना हात जोडून विनंती करतो की ती सगळ्या गोष्टी आपण पंधरा तारखेपर्यंत, सोळा तारखेपर्यंत बाजूला ठेवा. वैयक्तिक माझ्या काही राग, रुसवा, नाराजी असेल तर ती माझ्या काढा, पण येणाऱ्या महानगरपालिकेत पंधरा तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा मी एक अधिकृत उमेदवार निमिष जनार्दन भोसले म्हणून माझ्या समोरचं मशाल समोरचं बटन दाबून मला जास्तीत जास्त मतांनी आपण सगळ्यांनी निवडून द्यावं हीच विनंती करतो. तुम्ही सगळेच जण आज या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण चार तारखेपासून प्रचाराला सुरुवात करत आहे. प्रचाराला सुरुवात करत असताना आपण त्या प्रचारात सहभागी व्हावं. त्याचबरोबर तुमचे सगळे सहकारी, मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट जे जे या विभागात राहत आहेत, तुम्हाला मानणारे सगळे लोक असतील, त्या लोकांना तुम्ही तुमच्या वतीने म्हणजे माझ्या वतीने तुम्ही त्यांना शब्द द्या, कारण तुम्ही पण तेवढेच वजनदार आहात. तुमचा शब्द कोणी खाली पडू देणार नाही ही मला खात्री आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा प्रचार करत असाल, भविष्यातला जो आपण जे आराखडा मांडतोय, प्रत्येकाने आपापलं जर घर सांभाळलं, तर मी गेल्या निवडणुका दोन तीन बघितल्या आहेत, प्रत्येकाने आपापल्या घराची जर जबाबदारी घेतली, म्हणजे जो जिथे राहतो त्या एरियातले जे पाच दहा पंधरा वीस घर आहेत त्या वीस घराची जबाबदारी घेऊन त्या लोकांना उतरवून त्यांचं मतदान केलं तर आपल्या विजयाला कोणी रोखू शकत नाही. आपला विजय आहे, आपला विशाल आहे आणि पवन पण आहे आणि सोळा तारखेला प्रसाद पण आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी विजयाच्या अक्षता पण आपल्यावर पडणार आहेत. <laughs> त्यामुळे या सगळीच ताकद आपण घेऊन पुढे जाऊया आणि तुम्ही मला सहकार्य कराल आणि माझ्या पाठीशी ताकद लावाल. आपण सगळेजण मिळून या प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस वर भगवा झेंडा फडकवूया. एवढंच मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.